सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या स्वच्छता मोहिमेला 19 डिसेंबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे.
महापालिकेच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या मुख्य रस्त्यांच्या विशेष स्वच्छता मोहिमेस 19 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या कालावधीत शहरातील मुख्य प्रवेशद्वारांसह आणखी 48 रस्त्यांची साफसफाई करण्यात येणार आहे. महापालिकेच्या वतीनं 2 ते 13 डिसेंबर या कालावधीमध्ये अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या नियंत्रणाखाली आणि सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली ही विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. सोलापुरात 13 डिसेंबरपर्यंत ही मोहीम राबवण्याचं नियोजन होतं. मात्र शहरातील सर्व मुख्य प्रवेशद्वार तसंच आणखी काही रस्त्यांवरही ही मोहीम राबवण्याचा संकल्प हाती घेण्यात आला आहे. त्यानुसार पुन्हा 13 ते 19 डिसेंबर या कालावधीत शहरातील विविध ठिकाणचे मुख्य प्रवेशद्वार तसंच आणखी 48 मुख्य रस्ते आणि परिसर याप्रमाणेच विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे.